हाय, मी स्वाती, स्वाती सांडभोर यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर तीच तीच पनीरची भाजी खाऊन आपण कंटाळतो, तर म्हणलं चला आपल्या फॅमिलीसाठी काहीतरी नवीन रेसिपी घेऊन जाऊया. तर वेळ न घालवता आपण वळूया रेसिपीकडे. तर इथं मी दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहे मी मीडियम. इथे दोन मोठे कांदे पातळ कट करून घेतलेले आहे. पाव किलो पनीर घेतलेला आहे. धना पावडर, शाही पनीर मसाला, मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, आलं लसूण एकत्र घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, सात ते आठ काजू, एक वाटी दही. इथे गरम मसाले घेतलेले आहे, विलायची, जिरे, दालचिनी, मिरे, लवंग. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम मसाले वापरू शकता. आणि अमूलची फ्रेश क्रीम घेतलेली आहे. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला कांदा तेलावर घालून छान व्यवस्थित ब्राऊन रंगापर्यंत तळून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा व्यवस्थित छान असा तळून घेते. तर व्हिडिओ कोणी पाहत असेल तर एक लाईक करायला विसरू नका. मस्त रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे छान कांदा व्यवस्थित ब्राऊन रंगापर्यंत तळून झालेला आहे. तर एका बाउलमध्ये कांदा मी काढून घेते. कांदा काढून घेतल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये पनीर तळून घ्यायचं आहे. तर आपल्याला पनीर व्यवस्थित छान ब्राऊन रंगापर्यंत पनीरसुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इथे मी पनीर तळून घेते. पनीर कट करायच्या आधी जरा कोमट पाण्यात ठेवलं तर पनीर एकदम छान आणि सॉफ्ट होतं. तर इथे आपले पनीर तळून झालेले आहेत. एका बाउलमध्ये ने सगळे पनीर काढून घेते. तर इथे मी मिक्सरचं भांडं घे वाटण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर कांदा आपला व्यवस्थित थंड झालेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ता कांदा घालून घेते. आलं लसूण, सात ते आठ काजू, एक वाटी दही. आपल्याला छान ह्याची व्यवस्थित बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी पेस्ट करून घेते. फोडणीसाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा तळला होता तेच तेल ॲड केलेलं आहे मी. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला गरम मसाले घालायचे आहेत. तर इथे मी गरम मसाले तेलावर छान आपल्याला तडतडून घ्यायचे आहे. दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली होती मी, ती तेलावर घालून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर इथे टोमॅटोची प्युरी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेली आहे. आणि जी कांद्याची पेस्ट केली होती ती घालूनसुद्धा आपल्याला व्यवस्थित पेस्टसुद्धा परतून घ्यायची आहे. तर इथं व्यवस्थित मी हे सगळं परतून घेते. आपल्याला मसाला ॲड करायचा आहे, तर आपण मसाला ॲड करूया. मिरची पावडर, एक पोह्याचा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, बेडगी मिरची पावडर, धना पावडर घातलेला आहे एक चमचा आणि शाही पनीर मसाला. तुम्ही कोणताही पनीर मसाला वापरू शकता. इथे मी शाही पनीर मसाला वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तेही आपल्याला वाटणावर मसाले छान परतून घ्यायचे आहे. तर इथं मी मसाले छान व्यवस्थित परतून घेत मसाले छान परतल्यानंतर आपण करूया पाणी ॲड. तर इथे मी पाणी ॲड करते. तर मला हवी तेवढी ग्रेव्ही मी करते, तर तुम्हाला हवी तेवढी ग्रेव्ही तुम्ही करू शकता. तर इथे मी एवढ्या प्रमाणात ग्रेव्ही केलेली आहे. तर ग्रेव्हीला छान उकळी आली की आपल्याला पनीरचे पनीर घालायचं आहे. इथे मी पनीर घालून परत छान अशी एक उकळी घेते.
पनीर घातल्यानंतर आपल्याला एक चमचा छान अशी फ्रेश क्रीम घालायची आहे. तर इथे मी एक चमचा फ्रेश क्रीम घालून छान व्यवस्थित मिक्स करून घेते आणि भाजीला परत एक उकळी घेते. उकळी आल्यानंतर आपल्याला वरतून छान अशी कस्तुरी मेथी घालायची आहे. तर इथे मी कस्तुरी मेथी छान कुस्करून घातलेली आहे. कस्तुरी मेथी घातल्यानंतर छान उकळी घेते आणि एका बाउलमध्ये भाजी काढून घेते. तर इथे मी एका बाउलमध्ये भाजी काढून घेतलेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वाती सांडभोर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.